हम किस पार्टी के लोग हैं? हमारी पार्टी को किसने स्थापित किया है? बाबा साहब आंबेडकर ने स्थापित किया है। जिस बालक को संवैधानिक अधिकारों से वंचित किया गया था, वो बालक भारत का संविधान निर्माता बाबा साहब आंबेडकर बनता है। हम उसके अनुयायी हैं। हमें अपने ऊपर भरोसा होना चाहिए, हमें अपने कार्य पे भरोसा होना चाहिए, हमारे हमें अपने कर्म पे भरोसा होना चाहिए। हमें मांगना चिल्लाना पद्धति ये हमारी नहीं है।
प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आरपीआयच्या कार्यकर्त्याला महानगरपालिका निवडणुकीत संधी मिळाली पाहिजे. माझ्यासाठी कार्यकर्ता महत्वाचा असून Mumbai त पस्तीस ते चाळीस जागा आरपीआय पक्ष भाजपकडे मागणार असल्याचं रिपब्लिकन पार्टी ऑफ India चे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी मुलुंडच्या कार्यक्रमात सांगितले. Republican party of India Mulund तालुका अध्यक्ष योगेश शिलवंत यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यकर्ता निश्चय मेळाव्याचे आयोजन मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमास केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर Krishna Milan Shukla, Mumbai अध्यक्ष गौतम सोनवणे, जिल्हा अध्यक्ष बाळा गरुड, श्रीकांत भालेराव, मुश्ताक बाबा खान आदी उपस्थित होते. पुढे आठवले म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज नसेल तर मुघलांना संपूर्ण समाज मुस्लिम केला असता. त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा संदेश दिला. महिलांना न्याय व बेरोजगारांना रोजगाराची हाक दिली होती. मुलुंड हा आरपीआयचा बालेकिल्ला राहिला आहे. येथे आरपीआयला प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ India चे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे पक्षाच्या वाढीसाठी पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी भक्ती शक्ती ठेवावी. आपला वार्ड, जिल्हा, Mumbai निळा झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या अनुयायांनी आपले विषय गंभीर आणि शांतीपूर्वक मांडावे. निवडणुकीत तिकीट मागू नका, ते तुम्हाला मिळाले पाहिजे असे कार्य करा, काम करा, असे महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आरपीआयचे राष्ट्रीय उपाध्यक्ष Krishna Milan Shukla यांनी या मेळाव्यादरम्यान केले.
पे आरपीआई ने, यहाँ के मुलुंड के कार्यकर्ताओं ने निश्चय मेळावा रखा था और आज हमने एक निश्चय लिया है कि Republican Party of India Athawale गट मुलुंड में अपना नगर सेवक स्थापित करेगी। और हमारा निर्णय, रिपब्लिकन पार्टी ऑफ India का निर्णय कभी खाली नहीं जाता है और ये पक्का है कि अब मुलुंड में रिपब्लिकन पार्टी ऑफ India का एक नगर सेवक जरूर होगा।
अ, सर क्या कहेंगे, जिस तरह आठवले साहब ने कहा कि गठबंधन भी रहेगी भारतीय जनता पार्टी और टिकट भी मांग के लेंगे, क्या कहना चाहेंगे इसमें?
हम टिकट मांगने वाले नहीं हैं, टिकट हमारे पास चल के आएगा, क्योंकि Republican Party of India Baba Saheb Ambedkar की बनाई हुई पार्टी है।
किस
बाबा साहब आम्बेडकर को बचपन में संविधानों से वंचित किया गया था और बाद में उन्होंने संविधान निर्माता होने का श्रेय प्राप्त किया है। और यहाँ पर मुलुंड में हमारे कार्यकर्ताओं की मेहनत की वजह से टिकट उनको चल के मिलेगा, टिकट उनके अपने पास आएगा और इस बार मुलुंड में हमारा नगर सेवक होगा।
अ, मणिपुर में भी आरपीआई पार्टी के उम्मीदवार खड़े हैं, वहाँ पर वहाँ पे भी प्रचार के लिए आप लोग गए थे, क्या कहें?
मणिपुर में हमारे नौ उम्मीदवार हैं, अच्छा प्रतिसाद मिल रहा है वहाँ के लोगों का। हमारे पास हमारा एक उम्मीदवार जो है वहाँ का पूर्व विधायक है, पांच बार पूर्व विधायक, पांच बार विधायक रह चुका है, दो बार मंत्री रह चुका है भारतीय जनता पार्टी का, और आज हमारे रिपब्लिकन पार्टी ऑफ India पे मणिपुर में वो उम्मीदवार है। मणिपुर में नौ सीट में हमारे तीन डॉक्टर हैं, चार इंजीनियर हैं और दो वकील हैं, और हम इस बार मणिपुर में भी एक अच्छा स्थान प्राप्त करेंगे। कम से कम हमारे चार विधायक चुन के आने वाले हैं।
अ, सर क्या कहेंगे, उत्तर प्रदेश में भी चुनाव चल रहा है और आठवले जी उत्तर प्रदेश में भी गए थे, वहाँ पर क्या?
देखिए, भारतीय जनता पार्टी और रिपब्लिकन पार्टी ऑफ India एक राष्ट्रभक्त पार्टी है और हम चाहते हैं कि उत्तर प्रदेश में भारतीय जनता पार्टी अपनी सरकार बनाए और माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में वो सरकार अपना काम करे। इसलिए हमने उत्तर प्रदेश में भारतीय जनता पार्टी को बिना शर्त समर्थन दिया है और हम उत्तर प्रदेश में भारतीय जनता पार्टी को जिताने के लिए एक अपना बहुमत योगदान दे रहे हैं और हमारे योगदान से भारतीय जनता पार्टी उत्तर प्रदेश में बहुमत की सरकार बना रही है।
आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. या ठिकाणी गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा हा निश्चय मेळावा आयोजित केलेला होता आणि मुलुंडमधल्या तमाम आंबेडकरी जनतेने निश्चय केलेला आहे की येणाऱ्या दोन हजार बावीसमध्ये मुलुंडमधून निळा झेंडा फडकणार आहे. भाजपा रिपब्लिकन युतीचा रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेमध्ये पाठवायचा आहे असा निश्चय तमाम मुलुंडच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्याला आठवले साहेबांनी देखील आशीर्वाद दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शुक्लमिलन कृष्णासाहेब बाबाजी या मेळाव्याला उपस्थित होते. त्यांनी देखील कार्यकर्त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की कार्य करा, कार्य करा, कार्य केल्यानंतर तिकीट आपोआप आपल्याकडे येईल. त्या पद्धतीने त्यांच्या जोमाने आम्ही या का कार्याला लागणार आहोत आणि रिपब्लिकन पक्ष संपूर्ण मुलुंडमध्ये, ईशान्य Mumbai मध्ये बळकट करण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करणार आहेत आणि भविष्यामध्ये मुलुंडमध्ये आपला नगरसेवक होईल अशी ग्वाही या ठिकाणी रिपब्लिकन तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी देत आहे. या कार्यक्रमाला आठवले साहेब, Mumbai चे अध्यक्ष गौतमभाऊ सोनवणे, जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब गरुड, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रीय सचिव सुरवाडे साहेब, साहेबराव सुरवाडे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विलासजी तायडे साहेब हे देखील या मेळाव्याला उपस्थित होते. सर्वांनी मुलुंडच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये मुलुंडचा नगरसेवक होईल ही आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
बद्दल सांगायचं म्हटलं तर आजचा आमचा निर्धार मेळावा होता.
या मेळाव्यामध्ये आम्ही दोन्ही आमच्या मित्रपक्षाला म्हणजे बी जे पीला, भारतीय जनता पक्षाला आम्ही विनंती केली होती का तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही, ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. का आजच्या ह्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही हा कार्यक्रम लावला होता. इथं भारतीय जनता पक्षाचा आमदार आणि खासदार दोघंही नाही आले. वास्तविक बघता त्यांची जबाबदारी होती तर त्यांनी ह्या कार्यक्रमाला यायला पाहिलं. शिवाजी महाराजांच्या जयंतीला न येणं याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ वाईट होतो. आमच्या म्हणजे आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहे. आणि आमची मागणी आहे का मुलुंडमध्ये आम्हाला दोन सीटं पाहिजे. मागच्या वेळेस आम्ही त्यांना साईच्या साई सीटं निवडून दिले, आमदाराला निवडून दिलं, खासदाराला निवडून दिलं, परंतु आत्तापर्यंत त्यांनी आमचं काही काम बी केलेलं नाही, ते इकडे येत बीत नाही आणि त्यामुळं मी त्यांचा निषेध व्यक्त करू नाही शकत. परंतु त्याच्यानंतर आम्हाला लक्षात ठेवावं लागेल. मी सांगितलं माझ्या भाषणामध्ये, त्यांचा एक प्रतिनिधी उपस्थित होता नगरसेवक, याची तुम्ही दखल घ्या, नाही तर याचा परिणाम देखील भोगावा लागेल.
अ, काय सांगणार आहे? कृष्ण शुक्लाजी आहे, आ- आलेले होते आठवले साहेब, काय सांगणार?
आता आमचे राष्ट्रीय नेते मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब आले होते, राष्ट्रीय उपाध्यक्ष शुक्लाजी आले होते, आमचे राष्ट्रीय सचिव आले होते सुरवाडेकर, आमचे Mumbai चे अध्यक्ष आले होते आणि ईशान्य Mumbai तले सर्व तालुका अध्यक्ष आले होते. मी ईशान्य Mumbai जिल्ह्याच्या वतीनं आल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो.
हम किस पार्टी के लोग हैं? हमारी पार्टी को किसने स्थापित किया है? बाबा साहब आंबेडकर ने स्थापित किया है. जिस बालक को संवैधानिक अधिकारों से वंचित किया गया था, वो बालक भारत का संविधान निर्माता बाबा साहब आंबेडकर बनता है. हम उसके अनुयायी हैं. हमें अपने ऊपर भरोसा होना चाहिए, हमें अपने कार्य पे भरोसा होना चाहिए, हमारे हमें अपने कर्म पे भरोसा होना चाहिए. हमें मांगना चिल्लाना पद्धति ये हमारी नहीं है.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.